आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर हल्ला, तीव्र निषेध. त्र्यंबकेश्वर नाशिक येथे अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. पत्रकार किरण ताजने, पुढारी न्यूज चॅनल, योगेश खरे, झी चोवीस तास व अभिजित सोनवणे, साम टीव्ही यांना निर्दयीपणे मारहाण करण्यात आली आहे. त्र्यंबकेश्वर येथे वृत्तांकनासाठी जात असताना स्वामी समर्थ केंद्राजवळ असलेल्या पार्किंग ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांकडून इलेक्ट्रिक मीडियाचे प्रतिनिधी यांना पावती द्या अशी मागणी केली असता योगेश खरे यांनी आम्ही पत्रकार आहोत असे सांगितले. त्यावरून पावती घेणाऱ्यांनी टोळकी गोळा करून तिघ पत्रकारांवर हल्ला केला. पत्रकार हा नेहमी लोकहितासाठी लढणारा सैनिक असतो. पत्रकारांवर होणारा कोणताही अन्याय सहन केला जाणार नाही. प्रशासनाने तात्काळ या प्रकरणी कडक बंदोबस्त व कठोर कारवाई करावी अशी ठाम मागणी सर्व स्तरातून होत आहे. पत्रकार सुरक्षेला गालबोट लावणाऱ्या अशा घटना असह्य व अमान्य आहेत. महाराष्ट्रातील सर्व पत्रकार एकदिलाने या घटनेचा तीव्र निषेध करतात.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथे पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवगाळ केली. चार पाच जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
ग्रामीण रुग्णालय शिंदखेडा येथे डॉक्टर व ओपीडी स्टाफची मनमानी. ग्रामीण रुग्णालय शिंदखेडा येथे डॉक्टर आणि ओपीडी स्टाफ यांच्यावर वेळेचे अथवा कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांचे बंधन आहे का? सामाजिक कार्यकर्ते मिलिंद पाटोळे हे आरोग्य केंद्रात गेले असता दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर नेहमीप्रमाणे दहा वाजेनंतर आरोग्य केंद्रात पोहोचले. खरे तर त्यांची वेळ ही साडेआठ ते साडेबारा अशी आहे. सामान्य जनतेने जर डॉक्टर हेमंत पाटील यांना वेळ संदर्भात विचारणा केली तर त्यांनी उत्तरंसुद्धा विचित्र दिली. डॉक्टर म्हणतात की मी कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करत आहे, मला बोलू नका. याचा अर्थ काय होतो? डॉक्टरांच्या मते कॉन्ट्रॅक्ट बेस म्हणजे वेळेचे बंधन नसते का? डॉक्टर म्हणून तुमची जबाबदारी व आरोग्य प्रशासनाने डॉक्टरांच्या भरोशावर संबंधित परिसरातील जनतेचे आरोग्य या संदर्भात दिलेली जबाबदारी असते. कॉन्ट्रॅक्ट बेसवर असणाऱ्या डॉक्टरांना जबाबदारीची जाणीव आहे का?
रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार कोणी दिला यांना? त्याचबरोबर ओपीडीचे कर्मचारी तर खूप पुढे गेलेले आहेत. अजून तब्बल साडेदहा वाजता आपण पाहत असलेला व्हिडिओ काढताना ते आरोग्य केंद्रात उपस्थिती लावतात. ओपीडीसाठी रुग्ण साडेआठ वाजेपासून उभे असतात व ओपीडीचे कर्मचारी साडेदहा वाजता आपली हजेरी लावतात. अशा बेजबाबदार आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी. या संदर्भात लवकरच लेखी तक्रार माननीय पालकमंत्री जयकुमार भाऊ राव व वैद्यकीय अधिकारी ग्रामीण रुग्णालय शिंदखेडा, वैद्यकीय अधिकारी धुळे जिल्हा यांना दिली जाईल, अशी सामाजिक कार्यकर्ते मिलिंद पाटील यांनी माहिती दिली. नवरात्र उत्सवाला उद्यापासून सुरुवात. नवरात्र हा देवी दुर्गाच्या नऊ रूपांच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. अधर्मावर धर्माचा विजय, जो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. नव म्हणजे नऊ आणि रात्र म्हणजे रात्र. या नऊ रात्रींमध्ये भक्त दुर्गा मातेच्या विविध रूपांची पूजा करतात आणि व्रत करतात. महाराष्ट्रात शारदीय नवरात्र अश्विन महिन्यात यात घटस्थापना केली जाते, देवीची पूजा होते आणि विविध धार्मिक विधी केले जातात. नवरात्र म्हणजे नऊ रात्रींचा उत्सव. हा सण दैवी स्त्रीत्वाला आणि दुर्गा मातेला समर्पित आहे. तसेच वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. वर्षातून दोनदा नवरात्र येते. चैत्र नवरात्र मार्च एप्रिलमध्ये आणि शारदीय नवरात्र अश्विन महिन्यात. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी समृद्धीचे प्रतीक म्हणून घरात पाणी आणि धान्याने भरलेले घट भांडे ठेवले जातात. नऊ दिवसांमध्ये भक्तदेवी दुर्गाच्या नऊ रूपांची पूजा करतात. अनेक जण नऊ दिवस उपवास करतात आणि नऊ दिवस नंदादीप लावून देवीची पूजा करतात. काही ठिकाणी सप्तशतीचा पाठ वाचला जातो आणि गोंधळ घातला जातो. नवरात्रीच्या दहाव्या दिवशी दसरा साजरा केला जातो, जो महिषासुरावर देवी दुर्गाच्या विजयाचे प्रतीक आहे. हा उत्सव दैवी स्त्रीत्वाची शक्ती साजरी करतो. हा काळ स्वयंशिस्त, खोलवर विचार आणि भावनिक विकासासाठी असतो. महाराष्ट्रात गणेश उत्सवानंतर शारदीय नवरात्र उत्सवाची लोक आतुरतेने वाट पाहतात, तर अनेक भक्त वेगवेगळ्या स्वरूपात नवस मानही करत असतात. पादत्राणे परिधान न करता पावागड येथून अखंड ज्योत जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथे नेत असतात. हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. चौका चौकात देवीची मूर्ती स्थापना करून नऊ रात्रीत गरबा दांडियाचा हा आनंदही युवा तरुण तरुणी महिला पुरुष लुटतात. जो रंग त्या दिवशी तसे कपडे परिधान करून दांडियाची आरास खेळतात. आधुनिक पद्धतीने मंडप सजावट, आकर्षक विद्युत रोषणाई, विविध प्रकारचे वाद्य, रात्री उशिरापर्यंत जागरण केले जाते. देवीची विविध रूपाने लहान मोठ्या मूर्ती मूर्तिकार तयार करून शेवटचा हार शेवटचा हात फिरवत बाजारात विक्रीसाठी उपलब्ध करून देतात. विक्रेते यांनीही स्टॉल लावून विक्रीसाठी दाखल झाले आहेत आणि पावसामुळे मूर्ती तयार होण्यास अडचणी व विक्रेते यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते.
भाड्यानं जर घ्यायचं जा जास्त भाडं मिळतं. त्याच्यानंतर मीटर घ्यायचं, शेड बनवायचं, हे परवडेबल नाही आहे. त्यासाठी मी ते बंद करून मी बाहेरून माल आणून विक्री करतो. आणि आता मालाचे भाव तर खूप वाढलेले आहे. पी ओ पीचे भाव वाढले, पुन्हा कच्च्या मा कलर कलरचे भाव वाढले. असे रेट वाढल्यामुळं विक्री पाहिजे तशी नाही आहे. रेट वा विक्री पा विक्री पाहिजे तशी नाही आहे. रेट वाढलेले आहे. समोरच्या कस्टमरच्या लक्षात बसत नाही. मागं पी ओ पीवर बंदी आणली होती, त्याच्यानंतर बंदी उठवली. मग आता त्यानंतर पाव वातावरण पावसाचं वातावरण असताना माल सुकत नाही, त्यामुळं रेट यावर्षी जास्त रेट लावले गेले कारखानेवाले.
एकवीस सप्टेंबर चमत्कार सत्यशोधन दिन. अनिसतर्फे विद्यार्थ्यांना चमत्काराच्या प्रयोगाद्वारे जनजागृती. एकवीस सप्टेंबर हा चमत्कार सत्यशोधन दिन म्हणून साजरा होतो. धुळे तालुक्यातील निमगुळ येथील न्यू इंग्लिश स्कूल निमगुळ व जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक व क्रमांक दोन येथे अनिसचे जिल्हा पदाधिकारी दिलीप खिवसरा यांनी चमत्काराच्या प्रयोगाद्वारे त्यामागील विज्ञान किंवा हात चलाखी असते हे प्रत्यक्ष दाखवून विद्यार्थ्यांचा भ्रम दूर केला व आत्मविश्वास विद्यार्थ्यांमध्ये निर्माण केला. त्यांनी पुढे सांगितले की एकवीस सप्टेंबर एकोणावीसशे पंच्याण्णव रोजी गणपती दूध पितो अशा पद्धतीने अफवा भारतात तसेच जगात पसरविण्यात आली होती. भल्या भल्यांनी त्याला मान्यता दिली. दुकानांमध्ये दूध संपले, दुधाच्या किमती वाढल्या. त्यावेळी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती लोकांच्या समोर सत्य मांडण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मंदिराच्या बाहेर आमचा गणपती दूध पित नाही अशा रीतीने सुद्धा बोर्ड लावले गेले. खरं पाहिलं तर निर्जीव वस्तू कधीही खात नाही, पित नाही. त्यामागे कपिलरी अट्रॅक्शन, सरफेस टेन्शन हे विज्ञानाचे नियम आहेत. आपण विज्ञानाची सृष्टी घेतो पण दृष्टी घेत नाही असे दिलीप खिवसरा यांनी सांगितले. प्राचार्य एस एम भावसार यांनी सांगितले की विज्ञान तंत्रज्ञानाच्या प्रचंड प्रगतीनंतरही आपल्या समाजामध्ये आजही अंधश्रद्धा आणि चुकीचे समज रुजलेले दिसतात. आजच्या युगातही एखादी साधी आजारपणाची लक्षणं लोक भूतबाधा म्हणून मानतात. एखाद्या मंदिरातून अचानक देवीच्या डोळ्यातून अश्रू येतात किंवा अचानक दिवा पेटतो किंवा दगड हलतात किंवा चमत्कारिक वस्तू प्रगट होतात तर तो देवाचा चमत्कार नसून त्यामागे केमिकल्सची क्रिया असू शकते किंवा यामागे हात चलाखी असू शकते असे भावसार यांनी सांगितले. या गोष्टी जेव्हा प्रत्यक्ष दाखवून दाखवल्या जातात तेव्हा लोकांचा भ्रम दूर होतो आणि विद्यार्थ्यांमध्ये तसे लोकांमध्ये आत्मविश्वास वाढतो. विज्ञानाच्या आधारे विचार केल्याने आपला समाज प्रगत होतो, तर अंधश्रद्धेमुळे मागासलेपणा, अज्ञान आणि भीती वाटते. माणसाची चिकित्सा करण्याची वृत्ती नाहीशी होते. अंधश्रद्धा ही माणसाला दैववादी बनवते. दैववाद घातक असतो, त्यामुळे विचारशक्ती खुंटते. ही विचारशक्ती खुंटता कामा नये. ही विचारशक्ती जास्तीत जास्त फुलत राहिली पाहिजे असे भावसार यांनी सांगितले. समारोपाप्रसंगी एम एस अहिरे यांनी आपण प्रत्येक गोष्ट विचारून, विचारपूर्वक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून समजून घेऊ, पुढील पिढींना विवेकशील बनवू ही आपली सामुदायिक जबाबदारी आहे असे अहिरे सर यांनी सांगितले. Shrimati P A Ahirrao, A N Salunke, C N Nagrale, V Z Lohar, Sangram Deore, A A Patil व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कळंबू येथे मुख्यमंत्री ग्रामसमृद्धी योजनेअंतर्गत स्वच्छता मोहिमेला सुरुवात. कळंबू येथे आज मुख्यमंत्री ग्रामसमृद्धी योजनेअंतर्गत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. कळंबू गावातील ग्रामपंचायत चौक, शिवाजी चौक, पांढरी वाट, बस स्टँड व गावातील इतर परिसर, मुख्य रस्ते, सर्व गल्लीबोळात स्वच्छता करण्यात आली. स्वच्छता मोहिमेत सरपंच रामराव बोरसे, उपसरपंच हिरालाल देवरे, योगीराज बोरसे व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी व गावातील तरुण मित्रमंडळी, ग्रामस्थ महिला मंडळी सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घेत मुख्यमंत्री ग्रामसमृद्धी योजनेअंतर्गत कळंबू गावाला पारितोषिक मिळवायचेच असा निर्धार कळंबू ग्रामस्थांनी केलेला दिसतो.
आज स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. तरी माझ्यासोबत सर्व ग्रामपंचायतचे पदाधिकारी, गावातील सन्मान्य नागरिक, तरुण मंडळी हे सर्वांनी एक आनंदाने उत्स्फूर्तपणे स्वच्छता अभियानाला आता गावाला सुरुवात केलेली आहे. आणि या स्वच्छता कार्यक्रमांतर्गतच इतर जे काही योजना आहेत, अभियानांतर्गत जे काही आपल्याला गावाचं आदर्श गाव करण्याच्या दृष्टीने कामं करायची, त्या दृष्टीने आम्ही कळंबूवासियांनी संकल्प केलेला आहे. तर कुठल्याही परिस्थितीत कळंबू गाव हे मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत चांगल्या स्तरावर काम करून आपलं नाव लौकिक करेल असं मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपणास ग्वाही देतो.
शिंदखेडा तालुक्यातील झोतवाडे ग्रामपंचायत आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे तक्रार. शिंदखेडा तालुक्यातील झोतवाडे ग्रामपंचायत खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. संबंधित पदाधिकारी व ग्रामपंचायत सदस्य यांना विचारणा केली असता सरपंच यांचे पती व ग्रामसेवक यांनी उडवाउडवीची उत्तरं देत व हुकुमशाही पद्धतीने धमक्या दिल्या जात असल्याचे लेखी निवेदन झोतवाडे ग्रामस्थांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले आहे. निवेदनात असे म्हटले आहे की जिल्हा परिषद शाळा झोतवाडे येथे आर ओ प्लांटसाठी दीड लाख रुपये बिल असून आर ओ प्लांट निवड तीस हजार रुपयाचा आहे. गावातील अंगणवाडी येथे वॉल कंपाऊंडचे काम एकदाच केले आहे आणि बिल मात्र तीनदा काढण्यात आले आहे. पंधराव्या वित्त आयोगाची कामे अतिशय निकृष्ट दर्जाची आहेत. झोतवाडे येथील रोजगार सेवक हा ग्रामपंचायत सदस्य देखील आहे. दोन हजार एक ते दोन हजार पंधरा पर्यंतची ऑफलाईन कामे यांची माहिती ग्रामपंचायत कार्यालयात उपलब्ध नाही असे सांगण्यात येते. जलजीवन मिशनचे काम निकृष्ट दर्जाचे आहे. रोजगार हमी योजनेचे पाच वर्षापासून मजुरीचे पैसे घोटाळा करून स्वतः वापरून घेतलेत. रोजगार हमी योजनेचे शेततळे कागदावरच आहेत. सरपंचांनी घरकुल योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात स्वतःच्या परिवारातील लोकांनाच दिलेला दिसतो. झोतवाडे ग्रामस्थांकडून ग्रामपंचायतीत होत असलेल्या आर्थिक गैरव्यवहार व निकृष्ट दर्जाच्या कामासंदर्भात लेखी तक्रार देत संबंधितांवर कारवाईची मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांना देण्यात आली आहे.
आदिवासी जनता फाउंडेशनतर्फे नंदुरबार येथील घटनेची एस आय टी चौकशी करण्यात यावी, पोलीस स्टेशनला निवेदन. नंदुरबार येथे दिनांक सोळा सप्टेंबर रोजी जयेश राजू भील वळवी या आदिवासी युवकाचा चाकूने प्राणघातक हल्ला करून खून करणाऱ्या आरोपींवर कडक कारवाई करण्याबाबत निवेदन दिनांक वीस सप्टेंबर रोजी साक्री तालुक्यातील पिंपळनेर पोलीस स्टेशन यांच्यामार्फत पोलीस अधीक्षक नंदुरबार यांना सादर करण्यात आले. त्यात असे की नंदुरबार येथे दिनांक सोळा सप्टेंबर रोजी रात्री सूर्यकांत सुधाकर मराठेसह आरोपींनी तसेच पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांच्या देखत संगनमताने जय वळवी नावाच्या आदिवासी युवकावर चाकूने वार करून त्याचा भर रस्त्यात हत्या करण्याचा प्रयत्न केला. त्या परिणामाने आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास जय वळवीचा मृत्यू झाला. ही घटना नंदुरबार येथील सिंधी कॉलनीत घडली आहे. या प्राणघातक हल्ल्याचा आम्ही आदिवासी जनता फाउंडेशन एजे ग्रुप धुळे जिल्ह्यातर्फे निषेध करीत आहोत. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ हा सी सी टी व्ही कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला असून तो सर्वत्र व्हायरल होतोय. व्हायरल व्हिडिओमध्ये दावा करण्यात येत आहे की ज्या व्यक्तीने हत्या करण्याचा प्रयत्न केला तो एक पोलीस सोबत आलेला पोलीस कर्मचारी चाकू हल्ल्याची बघ्याची भूमिका बजावत आहे. यावरून पोलीस प्रशासनावर संशय निर्माण होत आहे. नंदुरबार पोलिसांनी या संपूर्ण घटनेची स्वतंत्र एस आय टीने चौकशी करावी व संबंधित दोषींवर हत्येचा खटला चालवावा आणि जयभाऊ वळवी यांच्या परिवारास न्याय मिळवून द्यावा हीच आपणास विनंती. अन्यथा संपूर्ण आदिवासी समाज व एजे ग्रुप तीव्र आंदोलन करेल याची नोंद घ्यावी, असे निवेदन देण्यात आले. चेतन भाऊ चौधरी, संस्थापक पप्पू भाऊ चौरे, अध्यक्ष विजयभाऊ गांगुर्डे, उपाध्यक्ष मनोहर बागुल, अनिल चौधरी आदी सदस्य उपस्थित होते.
अ, मागच्या दोन दिवसाआधी नंदुरबार येथे आमचा आदिवासी बांधव जयभाऊ वळवी यांचं कट नियोजित अशी हत्या करण्यात आली. ही हत्या म्हणजे पूर्ण आदिवासी समाजाला चटका लावून गे, अ, गेलेली आहे. तरी सर्व समाज बांधव हा रस्त्यावरती उतरलेला आहे. ही हत्या म्हणजे आमच्या काळजाचा ठोका चुकवणारी आहे. त्यामुळे आम्ही सर्व पिंपळनेर क्षेत्रातील आदिवासी बांधव पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे अ, निवेदन देण्यासाठी आलोय. निवेदनामध्ये म्हटले की जो आरोपी आहे त्याला फक्त कठोर शिक्षा न, न होता त्याला फाशी शिक्षा झा- झाली पाहिजे आणि जो त्याच्यासोबत जो पोलीस अधिकारी होता त्याला निलंबित व कायमस्वरूपी बर बडतर्फ करण्यात यावे, ही आमची सर्व आदिवासी समाजाची मागणी आहे.
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अक्कलकोस, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे गोवर रुबेला लसीकरणाची मोहीमची प्रभावीपणे अंमलबजावणी. महाराष्ट्र शासन व आरोग्य विभाग यंत्रणा यांच्या निर्णय व सूचनेनुसार राज्यातील सर्व शासकीय आश्रमशाळांमध्ये गोवर रुबेला लसीकरण मोहीम दिनांक पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत यशस्वीरित्या राबविण्यास शासन निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार प्राथमिक आरोग्य केंद्र मालपूर अंतर्गत येणाऱ्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अक्कलकोस येथे गोवर रुबेला लसीकरण मोहीम यशस्वीरित्या पार पाडण्यात आली.
मोहीम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र मालपूर येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बिपिन सोनवणे, डॉक्टर निर्मल जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गोवर रुबेला लसीकरण अक्कलकोस आश्रमशाळेत यशस्वीरित्या करण्यात आले. गोवर रुबेला लसीकरण मोहीम जनजागृतीसाठी दोंडाईचा येथील आदिवासी मुलांच्या वसतिगृहाचे गृहपाल श्री अवय्या सर तसेच सुराई ग्रामपंचायत सरपंच प्रतिनिधी मोहनदादा जाधव, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानजी चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य संपत साळवी यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मुख्याध्यापक सुजित बाविस्कर, प्राथमिक आरोग्य केंद्राचे आर आर वडवी, आरोग्य सहाय्यक प्रवीण थोरात, आरोग्य निरीक्षक श्रीमती भारती उतारी, पर्यवेक्षिका Anand Halor, C H O Radha Pawara, A N M Bharti Nikumbe, A N M सर्व आशा सेविका व शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अक्कलकोस अंतर्गत शिक्षक व पालक उपस्थित होते. आवाज लेखणीचा काव्यसंमेलन जनहित पुरस्कार पत्रकारांचा सन्मान सोहळा. नाशिक बी एस एफ बहुउद्देशीय संस्था व उपेक्षित नायक न्यूज आयोजित आवाज लेखणीचा राज्यस्तरीय काव्यसंमेलन एकवीस सप्टेंबर रविवारी पुस्तकांचं हॉटेल ओझर नाशिक येथे आयोजित करण्यात आला. या काव्यसंमेलनात चाळीस कवी सहभागी झाले होते. समाजातील पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते यांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. बी एस एफ बहुउद्देशीय संस्था अमरावती उपेक्षित नायक न्यूज यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय पुरस्कार, जनहित गौरव पुरस्कार, सत्यशोधक पत्रकार पुरस्कार सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकराव सदाशिव पाटील नागरे, सामाजिक कार्यकर्ते, संमेलन अध्यक्ष नंदू सानप, साहित्यिक ज्येष्ठ मार्गदर्शक भीमा आई आजीचं हॉटेल, तर विशेष उपस्थिती अभिनेत्री रील स्टार केतकी गावडे, प्रमुख अतिथी सुरेखा अशोकराव नागरे, सुमनताई मुठे, डॉक्टर अश्विनीताई बोरस्ते, प्राध्यापक सचिन अहिरे. सन्माननीय उपस्थिती मुख्य आयोजक भूषण सरदार, चित्रपट निर्माता दिग्दर्शक बी एस एफ बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र उपेक्षित नायक न्यूज आयोजक अश्विनी सांगळे, वैशाली सोनवणे, नाशिक आयोजक टीम व अमरावती आयोजक टीम यांचे सहकार्य लाभले.
मानवी मनात विकृतीची खाण आहे. मनात अंकुरलेला भेदभाव करू नका गर्भपात. असो मुलगा की मुलगी, यात तुमचं शान आहे, यात तुमचं शान आहे. माझ्या कवितेचं नाव आहे स्त्री भ्रूण हत्येचे वाटेकरी. आई स्त्री मानाचं पान, नका तोडू ते लहान. सौंदर्याची स्त्री ती खान आहे, ती कुळाची जाण आहे, ती कुळाची जाण.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.